ओनली आपल्या टीमला एक नाव देऊ सर.
येस, एक नंबर
ह्या
एकशे मिशन एकशे एक करोडपती.
होईल.
मिशन एकशे तरी एक टीमचं नाव म्हणजे नाही का असं चकदे टीम किंवा है ना असं
हम्म.
नाही नाही,
रॉयल टीम.
काहीतरी
हा,
आपल्या सगळे एकशे एक करोडपती, मिशन एकशे करोडपती, एकशे एक
आप
मिशन करोडपती.
करोडपती. हा, मिशन
येस, है ना.
मॅडम, एक म्हणजे एक ह्याचं सांगतो, एक कॉमेडी विषय सांगतो
करोडपती.
हा.
मी. अं, माझे स्टेटस नेमलं तर तीनशे ते चारशे लोक बघतात, परंतु मी आता ई बायोट्रीमचे स्टेटस वगैरे ठेवतोय काय, आणि ई बायोट्रीमचे स्टेटस ठेवतोय, सगळेजण बघतात करतात, पण त्यातले मोजकेच आहेत की ते रिप्लाय करतात की काय विषय आहे.
करेक्ट.
परंतु मी आज काय केलं माहिती आहे, काल ह्या अंगठीचा फोटो असा काढून ठेवला तर सगळ्यांचे मेसेज आला, सोन्याच्या काय खोटे.
तुम्ही तुम्ही नोट
म्हणजे लोकांना काय गिफ्ट काय मिळालं तुला, सोन्याचा आहे का खोटा आहे? लोकांना काय नुसता
पण तुम्ही नोटीस केलं सर, त्याच्यात आणि ह्याच्यात काहीच फरक नाही सर,
काहीच नाही, सेम वाटतंय.
काहीच नाही, काहीच
काहीच फरक नाही, काहीच.
परंतु
म्हणजे मी काल त्या अंगठीला घेऊन असं सोन्याबरोबर चेक केलं, कोणीच नाही म्हणणार की ते सोनं
<laughs>
सोनं आणि सोनं.
नाहीये आणि हे सोनं आहे, कोणीच नाही म्हणणार.
बरोबर.
तर येस है ना.
आज किती जणांचे मेसेज आले, त्यांना रिप्लाय नाही रे, खोट आहे. अरे काही जण खरे पण आहे म्हणून सांगितलंय जैन हो.
नाही पण बघा मला त्याच्यात सुद्धा असं वाटतं की त्याच्यात सुद्धा काही लोक आहेत.
ओळखतच नाही.
आता काल माझ्याकडे ती युपीची मुलगी आहे ना, ती म्हणली हा मॅडम.